नाव दिनकर भाऊराव देशमुख, राहणार चरणगाव, तालुका पातूर, जिल्हा अकोला. मला जवळजवळ लहानपणापासूनच आजार चालू होते आणि माझी ड्युटी अशी होती खतरनाक की मला दिवसभर उन्हातान्हात काम करावं लागतं. माझी पूर्ण बॉडी इतकी खराब झाली होती की माझ्याजवळ बारा ते तेरा डॉक्टरच्या फायली आहेत आणि ते नावाचे डॉक्टर आपल्या अकोल्यातले. आणि एक दिवस हे देशपांडे सर आणि माझा परिचय जास्त होता, कारण ते त्याच भागात मी काम करत असल्याने देशपांडे सरांच्या घरी बसत होतो. ज्यावेळेस ते माझ्याकडे आले, मी रिटायर झालो एकवीस साली, आणि मला आजार जितके होते की मी आता तुम्हाला सांगतो, मला पाईलचा आजार होता, मला प्रोस्टेटचा आजार, प्रोस्टेटचं तर मला ऑपरेशन करावं लागलं. मला वात इतका होता की मला गाडी चालवणं जमत नव्हतं. दुसरी गोष्ट, दमा इतका लागला होता की हे आले तर मी बिलकुल असा खासतच होतो. यांनी मला सांगितलं की तुम्ही आम्ही या देशपांडे सरांनी जसं आणलं तर यांनी सांगितलं मला याच्याबद्दल सगळी माहिती. मी यांना एकच प्रश्न केला की मी जर बारा तेरा डॉक्टरनं मला दुरुस्त नाही करू शकले तर तुम्ही हे प्रोडक्ट देऊन मला काय काम कर-, काय करणार आहे? कारण देशपांडे सरांना मला याच्या अगोदर एक दोन प्रोडक्ट दिले होते, त्या प्रोडक्टमध्ये काही रिझल्ट झालेला नव्हता. म्हणून मी त्यांना म्हटलं की मला हे रिझल्ट नको. त्यांनाही सांगितलं मी किरण सरना, मला हे प्रोडक्ट पाहिजेत नाही, परंतु तेव्हा तुम्ही आम्हाला विश्वास ठेवा, तुम्ही एकदा घेऊन पहा. पण आता घरी आल्यानंतर मी ते प्रोडक्ट घेतले. जेव्हा ते प्रोडक्ट घेतले तर मला एकाच बॉटलमध्ये खाली मांडी मारून बसता आलं, एका बॉटलमध्ये. परंतु टोंगळ्याचा जो आजार आहे हा आजार लवकर निघत नाही, कारण प्रत्येकाने हे बॉटल देताना असं सांगायला पाहिजे की बुवा हे बॉटल तुम्हाला जे टोंगळ्याच्या दुखण्यावर देतो आपण, हे दुखणं डबल न वाढते. जेव्हा आपण घेतो हे आयुर्वेदिक कसं आहे, ॲलोपॅथिक हे तात्पुरता आराम देते, पण हे आयुर्वेदिक असं आहे की हे वाढवते, वाढून पुन्हा ते थोडंसं अंगाच्या बाहेर काढते निघते. हे प्रत्येकानं सांगणं सांगावंच लागते आपल्याला. त्याच्यानंतर मला दमाचा इतका त्रास होता की रात्रभर झोपू देत नव्हता. त्या दमाचा मला एक महिना इतका त्रास झाला, हे औषध घेतल्यानंतर पूर्ण बाहेर फेकून दिलं, उमेजी पूर्ण झालेला आहे, ॲसिडिटी भरपूर होती. परंतु या औषधामुळे माझ्या अंगात आता एकही आजार राहिलेला नाही. माझा मुलगा डॉक्टर आहे, तो कंटाळून गेला होता मला सलाईन लावलं लावलं. आठव्या दिवशी दहाव्या दिवशी मला दोन दोन सलाईन लावलं होता. आज मी त्याला पाजतो आणि तो मला पेशंट देते, कारण त्यांना मला एक दोन पेशंट दिले, मी त्या पेशंटला देऊन आलेलो. आज असा एक पेशंट आहे की तो काळी हातातली सुटलीच, शीक जर आली तर खाली पडत होता, परंतु आज तो माणूस सध्या असा चालतो.
पण एका महिन्यात त्याला तो त्यानं जवळजवळ अडीच तीन लाख रुपये खर्च केले. तो म्हणे आता मला एवढं खर्च करून उपयोग काही नाही ना म्हणे माझा, कारण मला डॉक्टर ऑपरेशनही सांगितलं होतं. म्हणजे त्याच्या टोंगळ्याच्या खालीच पूर्ण हे पोटऱ्या गेल्या होत्या, म्हणजे इतकं त्याच्यात ते मुंग्या होत्या की तो खाली पडत होता लगेच.
अच्छा अच्छा.
पण मी त्यांना म्हटलं तुम्हाला जर म्हटलं माझ्या औषधानं या औषधानं जर तुम्हाला पंधरा ते दहा टक्के जरी रिझल्ट आला तर मी एका वर्षात तुम्हाला दुरुस्त करतो.
वा, व्हेरी
त्यांनी माझ्याजवळून ते प्रोडक्ट घेतलं आणि एका महिन्यात त्याला पंचवीस टक्के आराम पडला.
वा.
त्यांना मी आता सांगितलं मी तुम्हाला एक वर्ष दिलेलं आहे, पण कमीत कमी सहा महिन्यातच तुम्ही दुरुस्त होऊ शकता,
Yes yes.
असा तो माणूस आहे. आता त्याचा माझ्यावर थोडासा चालायचा हे आहे, तो चालू शकत नव्हता काडी असल्याशिवाय.